नमस्कार, Alchemist या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आमच्या कोकणातील एका सत्पुरुषांच्या जीवनावरील डॉक्युमेंटरी पाहणार आहोत. श्री गगनगिरी महाराज असे त्या सत्पुरुषाचे नाव. यांच्याविषयी फारशी लोकांना माहिती नाही, तरी त्यांच्याविषयी एक डॉक्युमेंटरी करण्याचा हा प्रयत्न. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात मणदुरे नावाचे खेडे आहे. येथील गणपतराव व विठाबाई या वारकरी दाम्पत्याच्या पोटी एक पुत्र झाला. त्याचे नाव श्रीपाद होते. लहानपणापासून श्रीपादला साधुसंतांच्या संगतीची ओढ लागली. वयाच्या 8व्या वर्षीच श्रीपादने घराचा त्याग करून हिमालयाची वाट धरली. तेथे तपस्या केली. चित्रकूट पर्वतावरील चित्रानंद स्वामींचे त्याने दर्शन घेतले. त्यांच्याच आश्रमात श्रीपाद राहू लागला. नंतर हिमालयातील क्षेत्रे, अरवली पर्वत, सातपुडा, निलगिरी, द्वारका, जगन्नाथपुरी, कन्याकुमारी इत्यादी स्थानांना भेट देऊन श्रीपादने कोल्हापूरजवळच्या राधानगरीजवळ एका जंगलात तपश्चर्या केली आणि शेवटी जवळच्याच गगनगडावर ते स्थिर झाले. अंगावर वस्त्र नाही, वाढलेल्या दाढी, जटा यामुळे प्रथम लोकांना त्यांचा उपद्रव झाला, पण थोड्याच दिवसात त्यांची तपस्या व ध्यानधारणा लोकांना समजली. पुढे ते गडावरील स्वामी गगनगिरी महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांनी शरीराला कष्ट देऊन उग्र तपस्या केली. जे मिळेल ते खाल्ले. नित्य पाण्यात बसून त्यांनी तपस्या केली. आपल्या सामर्थ्याने त्यांनी हजारो लोकांना सन्मार्गाला लावले. आई वडील, कुलदैवत, इष्टदेवता यांच्यावर श्रद्धा ठेवून चिंतनामध्ये मग्न असावे अशी त्यांची शिकवण आहे. अनेक भाविक त्यांचे दर्शन घेऊन तृप्त झाले आहेत. महाराजांचे तपाचरण फार अलौकिक होते. त्यांनी दाजीपूर येथे अनेक वर्षे तपश्चर्या केली. सुरुवातीला महाराज एका धनवरवाड्यावर कडेला थोड्या अंतरावर झोपडी बांधून राहिले. या अरण्यात कंदमुळे, झाडपाला व वनस्पती भरपूर असल्याने ते तिथे रमले. झाडाच्या ढोलीत त्यांनी तप केले. विद्या, जारण, मारण, उच्चाटन अशा नानाविध विद्यांचा शोध त्यांना लागला. या तपात झोपण्यासाठी गवताची गादी केली होती. ती गादी झाडासारखी अंकुर फुटून वाढू लागली. त्यामुळे विद्या पूर्णत्वास जात असल्याची खात्री झाली व ते सिद्ध होऊ लागले. पर्जन्य काळात अंगावर वस्त्र निर्माण करण्यासाठी कुंभ्याच्या सालीचा वाक व आपट्याच्या सालीचा वाक, पळसाच्या पानाचे इरले करून पावसात हलते घरही ते बनवत होते. पुढे गगनगडावर जलात उभे राहून तपश्चर्या केली व योगशास्त्रातील अनेक विद्या व अवघड सिद्धी प्राप्त करून घेतल्या. विमल ज्ञान, शिवयोग उन्मनी विद्या, गोरक्षनाथी विद्या अशा अनेक विद्या आत्मसात केल्या. श्री गगनगिरी महाराज मुंबईत राहणाऱ्यांना नेहमी सांगायचे की मुंबईतील प्राचीन देवस्थाने महालक्ष्मी, मुंबादेवी व वाळकेश्वर यांच्या दर्शनाला अवश्य जात जा. मुंबापुरीची जी माया आहे ती या महालक्ष्मी मुंबादेवीमुळेच आहे. महालक्ष्मीमुळे या मुंबईला वैभव प्राप्त आहे. महालक्ष्मी व मुंबादेवीमुळेच ही मुंबई स्थिर आहे. महालक्ष्मी या मुंबईतून जाऊ इच्छिते, पण मुंबादेवी ध्यानात असल्यामुळे ती महालक्ष्मीची वाट अडवून आहे. तिला निघून जाणे शक्य होत नाही. ज्या दिवशी ही मुंबादेवी ध्यानातून जागी होईल त्या दिवशी ही मुंबईची माया महालक्ष्मी निघून जाईल. मुंबईचे ऐश्वर निघून जाईल. ज्या दिवशी मुंबादेवी जागृत होईल त्या दिवशी मुंबईचा आलेख, ती संपन्नता अधोगतीला जाईल. महालक्ष्मी सोबत निघून जाईल. म्हणून गगनगिरी महाराज सांगत की आधी महालक्ष्मी दर्शन घ्या, मग मुंबादेवीचे. ह्यामुळे ती महालक्ष्मी स्थिर होते. मुंबादेवी तिला रोखून धरते. मुंबादेवीमुळे मुंबईचे सर्व आपदांपासून रक्षण होत आहे. मुंबईतल्या गुजराती, मारवाडी, आगरी, कोळी समाजाला ह्या गोष्टी ज्ञात होत्या, म्हणून यांच्या दर्शनाला ते मोठ्या प्रमाणावर जातात. हे गुपित माहीत असल्यामुळेच गुजराती लोकांनी मुंबादेवीच्या आसपास उद्योग सुरू केले. सोने हिऱ्याचा जवेरी बाजार पण त्याच परिसरात आहे. मुंबादेवी व वाळकेश्वर ही मुंबईतील आगरी कोळी लोकांची आराध्य दैवते. वाळकेश्वरला अजूनही आगरी कोळी लोक वाळक्या म्हणतात. त्याचा योग्य मानपान ठेवल्यामुळेच त्या परिसरात आसपास आगरी कोळ्यांचा अजूनही मोठ्या प्रमाणात मासे मिळतात अशी येथील आगरी कोळी लोकांची श्रद्धा आहे. कोकणातील राजापूरजवळील आंगले गावी खडकावर पाण्याच्या कडेला राहून कायाकल्प केला. नंतर मुंबईला 1948 ते 1950 साली महाराज वाळकेश्वरजवळील शिडीच्या मारुतीजवळ दादी हिरजी पारशी स्मशानात राहू लागले व तप करू लागले. ब्रीच कँडीचा खडक, महालक्ष्मीचा खडक, बाणगंगेचा खडक या टापूत तप करून दाजी हिरजी शेठच्या पपेटी बंगल्यात अय्यारीच्या समोर कधीकधी स्मशानबावडीजवळ खाट टाकून तप करत असत. या काळात सयाजीराव गायकवाड, माधवराव शिंदे, छत्रपती शाहू महाराज, राजाराम महाराज कोल्हापूर, बावडेकर सरकार व भाऊसाहेब पंत अमात्य, महाराणी ताराबाई, सयाजी गायकवाडांची मुलगी व कोल्हापूर दरबारचे बरेचसे सरदार महाराजांच्या सहवासात आले. ते शिकारीच्या निमित्ताने उन्हाळ्यात अरण्यात येत व पावसाळा सुरू झाला की निघून जात. महाराज त्या जंगलातच एका झाडाच्या ढोलीत निवारा बांधून राहत व जवळपास कुठे कंदमुळे, जंगली भाजीपाला मिळेल तर जवळच्या खोलीत वास करून राहत असत.
पाऊस पडण्याआधी अंगावर वस्त्र निर्माण करण्यासाठी कुंभ्याच्या सालीचा वात, आपट्याच्या पानांची वात, पळसाच्या पानांची इरलं करून बचावासाठी डोक्यावर चालते घर तयार करीत असत व ते पावसापासून त्यांचा बचाव होई. या चालत्या घरात गमतीने स्वामींनी इरले हे नाव ठेवले होते. अरण्यात त्यांना या वेळेला आत्मज्ञान होऊन खूप फायदा झालेला होता. अफाट पुण्याई संचय झाली होती. त्यामुळं मुंबईतील जनतेला व आम खेडूत जनतेला खूप फायदा होऊ लागला. जसे जसे लोक त्यांना भजू लागले तसे तसे हळूहळू त्यांची प्रसिद्धी होऊ लागली. या काळापासून यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, राजारामबापू पाटील, कपासे आदी सर्व मंत्रिमंडळी व प्रतिष्ठित अधिकारी वर्ग त्यांना भजू लागले. मुंबई येथील चौपाटीवरील बिर्ला क्रीडांगण केंद्रात गुरुपौर्णिमा थाटामाटात करू लागले होते. अशा या सिद्धयोगी गगनगिरी महाराज यांनी रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे योगाश्रमात पाताळगंगा तीर्थक्षेत्री पर्णकुटीत 4 फेब्रुवारी 2008 पहाटे 3:30 वाजता देह ठेवला. तेव्हा ते 103 वर्षाचे होते. नवविधा भक्तींमध्ये श्रवण भक्ती फार श्रेष्ठ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ भक्तिभावाने संपूर्णपणे ऐका. तसेच अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण आपले सजेशन काही असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.